नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मालिकांचा प्रेक्षक वर्ग मोठा आहे, मात्र एका मालिकेमुळे प्रेक्षकांना संताप अनावर झालेला आहे. मालिकेतील हिंसक सीनवर प्रेक्षकांनी चाहत्या वर्गाने नाराजी व्यक्त केली आहे. याशिवाय मालिका बंद करण्याची मागणीही केली आहे. सन मराठी वाहिनीवर मी संसार माझा रेखिते ही नवी मालिका नुकतीच सुरू झाली आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला. या प्रोमोमध्ये अविनाश अनुप्रियाला बासुंदी प्यायला भाग पाडतो. श्रीकांतने बनवलेल्या बासुंदीचं अनुप्रिया कौतुक करते आणि ती बासुंदी पिते. याचा राग डोक्यात ठेवत अविनाश अनुप्रियाला बासुंदीने भरलेलं पातेलं प्यायला सांगतो. बासुंदीचं पातेलं अनुप्रियाच्या तोंडाला लावतो आणि जबरदस्तीने तिला बासुंदी पिण्यास भाग पाडतो असं प्रोमोमध्ये दिसत आहे. मालिकेचा हा सीन फारच हिंसक पद्धतीने दाखवण्यात आला आहे. हा सीन पाहून प्रेक्षक चिडले आहे. या प्रोमोवर अनेकांनी कमेंटही केले आहे. ही मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा. हे दाखवून काय सिद्ध करायचं आहे की संसार वाचवण्यासाठी किती पण त्रास स्त्रीने सहन करावा, अशी कमेंट करत चाहत्याने नाराजी व्यक्त केली आहे. बंद करा ही मालिका, किती निगेटिव्ह दाखवताय, आजच्या काळात इतकंही कोणी सहन करत नाही. एकतर दाखवायचं तर पॉझिटिव्ह दाखवा, नाहीतर बंद करा मालिका, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहे. एकंदरीतच मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.